तर आपल्या मेंढी पालनात ना आता बघा काही काही दोनच देतात आणि काही काही तीन देतात, चार देतात. तर कसं आहे की आता हे तीन चार, आता असं काही लोकांना असं वाटेल की खुराक वगैरे जास्त असेल किंवा समजा काही वेगळी ट्रीटमेंट असेल, तर असं काही नसतं. मला पण सुरुवातीला काय अभ्यास नव्हता यातला. आता बघू शकता ही जी आहे सुरुवातीला आपल्याला अभ्यास नव्हता तेव्हा आठ महिन्यात गाभण राहिली. तसंच आता तिथं मधी आहे एक, तिची हाईट वगैरे ते आल्यावर दाखवते तुम्हाला, ती सहा महिन्यातच गाभण राहिली. सहा महिन्यांनी क्रॉस झालेली तुम्हाला दाखवते बघा. म्हणजे लहान कोकरात आणि तिच्यात काहीच फरक राहिलेला नाही. पण हा सर्व त्या वेळेला झालेला आहे ज्या वेळेला अभ्यास नव्हता आपल्याला. आणि ही बघू शकता ही जी आहे ही मेंढी एक वर्षानं क्रॉस केलेली आहे. त्यामुळे तिनं काय केलंय, एक वर्षानं क्रॉस झाली, तिची बॉडी पूर्ण तयार झाली, त्यामुळे तिनं तीनचा रिझल्ट दिला पिल्लांचा. मागच्या टायमाला पण तिला तीन झालीत आणि आता सुद्धा तिच्या पोट वगैरे जो साईज वगैरे वाढलेली आहे त्यानुसार आत्ता पण ती तीनच पिल्लं देणार आहे. मग हे सर्व अभ्यास आपल्याला असती असती समजतंय. आता त्या वेळेला नव्हता समजलं, पण आत्ता माहीत पडलेलं आहे की आपल्या ज्या मेंढ्या आहेत एक वर्षानंच क्रॉस करायचा आहे, एक वर्षाच्या नंतर मात्र त्यानंतर मग तीन चारचा हा असा आपल्याला रिझल्ट येत असतो. आणि बाकी काही आपल्याला याच्यात मिळणार नाही, फक्त क्रॉस करते वेळी आपल्याला लक्ष द्यायचं आहे. तसंच मी तुम्हाला बोलते की मेल डेंजर असतात, हरामी असतात. तर बघू शकता तिकडे छोटा आहे, छोटा पॅकेज बडा धमाका. तसा आता तो त्या मोठ्या मेलला ठशन देत आहे. आपण केवढा आहे ते केवढा आहे त्याचा त्याला अंदाजच नाहीये. त्याला वाटतंय मी ह्याला पक्का मारणार आहे. बघू शकता कशी ठसन देत आहे. सत्तार भाई बघा, सत्तार भाईसाठी हा खास म्हणजे मेल ठेवलेला आहे. आणि आता आमचा मेल नाही, आता तुमचा आहे. त्यामुळे सत्ताभाई बघू शकता तुम्ही तुमचा भीमा काय करत आहे, कसा ठशन देत आहे त्या मोठ्या मेलला. बघू शकता किती नाटक चाललेले आहे त्याचे आतापासूनच. सर्व आपल्याला मात्र माहितीये का, आता मी तुम्हाला जसं सांगते आपल्याला मेंढ्यांवर वगैरे खर्च करायचा नाहीये. हे सर्व आता मला सुरुवातीला कोण सांगायला नव्हतं, पण कसं आहे ज्या वेळेला बघत गेलेला आहे की अरे हिची हाईट एवढीशीच आहे, तिची हाईट एवढी आहे, पण ही पण बाळ देते ती पण देते, असं काय होतंय, मग हिची हाईट का वाढत नाही? मग हे सर्व शिकत शिकत गेलेलं आहे. जे एक्सपर्ट आहेत ह्याच्यात त्यांच्याकडे मोठे मोठे कसे मग होत आहेत की त्यांच्याकडे पिल्लं पण जास्त देत आहेत, त्यांच्या मेंढरांचे मेंढ्यांची वगैरे हाईट वगैरे मोठी आहे. मग आता हे आपल्याला कोण सांगायला आलं नाही. मग स्टेप बाय स्टेप आता जशी बोलली ना ही आठ मध्ये आठ महिन्यामध्ये क्रॉस, ही सहा महिने, मग हे सर्व आपल्याला त्या वेळेला कळत गेलेलं आहे की जसं जसं ती म्हणजे त्यांचे मोठे दिवस होतात, जसे मोठ्या होतात त्या तसं तसं हे करत जायचं आहे. आणि तसंच आपली ही जी गौरी आहे ह्या गौरीच्या वर एकदम आपल्याला कन्फर्म झालेलं आहे की आपल्याला एक वर्षानंतरच त्यांना क्रॉस करायचं आहे.
मला खरं सांगायचं गोष्ट बोललात ना तर हे सर्व शिकायला बोलतात ना ट्रेनिंग वगैरे, कशाची ट्रेनिंग लागत नाही. मी तर कसलीच ट्रेनिंग घेतली नाहीये. मला तर म्हणजे ना सुरुवातीला तर आपल्याला काहीच माहित नव्हतं, त्याच्यातनं हे व्यवसायातनं पण शिकत गेलेलं आहे. आणि ह्यांची दवा गोळी तर अजून सुद्धा माहित नाही. आता मला पाच वर्ष झाली व्यवसाय करते ह्या, पण तरी पण मला दवा गोळ्या ह्यांचा काहीही म्हणजे नॉलेजच नाही बोलला तरी चालेल. फक्त तापाची गोळी, जुलाबाची गोळी कुठली ते माहितीये, जखम झाली तर ते काय करायचे ते माहितीये, आणि त्याच्यासोबत पोटफुगी झाली तर आपला जो इनो वगैरे आहे हा उपचार मला माहिती आहे. बाकी कारण की ना हे शिकायची गरज नाही यासाठी पडली की आपला जो नियोजन होता तो नियोजन खूप चांगला असल्यामुळे ह्यांना आजारी वगैरे असं पडण्याची काही हेच झालं नाही की आजारी पडलेत नाही मला त्याच्यासाठी ते उपचार शिकायचे आहेत, काहीच नाही. त्यामुळे प्रत्येकाने लक्षात ठेवणं गरजेचं आहे की आपला नियोजन जर व्यवस्थित असेल ना तर मात्र आपल्याला दवा गोळ्या ह्या झंझटमध्ये पडायचीच गरज नाहीये. आणि जर खरंच कोणाला नक्की ह्या औषधं वगैरे जायचं नसेल ना ह्याच्यात टेन्शनमध्ये तर मात्र त्यांनी नियोजन व्यवस्थित करणं गरजेचं आहे. चारा नियोजन आणि त्यांचे राहण्याचं नियोजन वगैरे हे असलं ना आपल्याला कशाचंच टेन्शन नसतं. मग आता बघू शकता ज्या वेळेला पण आपण शेडमध्ये येतो ना त्यावेळेला आपल्या जी ह्या कुठलाही असू दे, फिमेल वगैरे लहान मोठे असू दे, ते आपल्या जवळ येतात. कारण की कसं आहे माहिती आहे, आपला एक चांगलं बॉन्डिंग झालेलं आहे त्यांच्यासोबत. जेव्हा पण माझी फॅमिलीतली कोणी होती, माझी मुलं जरी आलीत ना एकटी तरी पण ह्या अशी जवळ येणार, त्यांना प्रत्येकाला असे लाड करावे लागतात. एखादं आपलं लहान मूल कसं घरात असतं आणि त्याला आपण जसं जवळ वगैरे घेतो तशा प्रकारे आहे हे सर्व. आणि खरंच जीव लावलं तर खूपच चांगलं आहे. आणि फक्त ह्या माद्या वगैरे बाकीची लहान पिल्लं वगैरे सोडून बोललात ना तर तो तिकडचा जो मोठा डॉन आहे तो आणि हा एक बारका जो आहे, तर तुम्ही बघितला असाल व्हिडिओमध्ये कसा एकमेकाला ठशन देत आहेत ती. तर त्याचा एकच हेतू आहे, तू फक्त मुंडकं तुझं आतमध्ये घाल मग मी तुला ठोकतो. पण त्याचा अंदाज ह्याला नाहीये, हा बाहेरगिरी फक्त बाहेरनं करून दाखवतोय, पण तो फक्त वाट बघतोय तुझी मान कधी आतमध्ये येते. तर असा असतो विचार करा, हे जे मेल आहेत ते किती म्हणजे रागिष्ट पण असतात आणि स्वतःला म्हणजे अतिशाणे समजतात जे असे लहान असतात. तर सत्तारभाईना हा दिलेला आपण जो मेल आहे ना, आता तो सत्तारभाईकडे जाणार आहे खरं. तर सत्तारभाईंना एवढं सांगते की तुमचा मेल आतापासूनच कसा करतोय बघा, पुढे तुम्ही ह्याची तयारी एकदम जोरात मात्र सांभाळायची ठेवा. आता जे आपण ह्या मेंढ्या वगैरे ठेवलेल्या आहेत, तीन ज्या आपल्या घरच्या ठेवलेल्या आहेत ना, तर आपली जी ही गौरी आहे ना, हिच्यावर जर रिझल्ट व्यवस्थित आलेला आहे त्यासाठीच आपण त्यांना ठेवलेलं आहे. एक वर्षभर त्यांना कुठल्याच मेलला हे करून द्यायचं नाही, त्यांना क्रॉस वगैरे करून नाही द्यायचं आहे, यासाठी इथं सेपरेटली वगैरे ठेवलेलं आहे. तसंच आता जसे हे दोन कप्पे आहेत तसंच आपल्याला शेड वाढवायचं आहे, एवढेच दोन कप्पे करायचे आहेत, बाकी मग पुढं आपण शेड वाढवणार नाहीये, तिथे स्टॉप करणार आहोत. पण अजून दोन जे बनवायचे आहेत गाळे ते बनवणार.
आणि त्याच्यावर स्टॉप करणार आहे, बाकी जास्त आपण सांभाळणार नाहीये. पण मात्र पंचवीसच सांभाळणार आणि पंचवीस असे सांभाळणार ना, एक नंबर क्वालिटी असली पाहिजे. जरी इथं कोण भेटायला डॉक्टर जरी आले ना, त्यांनी पण म्हटलं पाहिजे की माझ्यापेक्षा खूपच चांगली क्वालिटी आहे ह्यांची. आणि मी पन्नास शंभर हे असे काही सांभाळत बसणार नाही, पंचवीसच सांभाळणार बोलले. पण तुमचे जे शंभर असतील पन्नास असतील ना, त्यांना भारी पडतील माझे पंचवीस, असेच मी सांभाळणार आहे. कारण की माझा लक्षच तो आहे, माझा फोकसच तिकडे आहे की माझी जी पंचवीस जरी मेंढरं असलीत ना, ती पण क्वालिटीची असली पाहिजे, तुमच्या शंभराला भारी पडली पाहिजे. आता मी हे शंभर का वगैरे सांभाळू नका, पन्नास नका, शंभर सांभाळू नका. तर तुम्हाला सांगते की माझ्याकडे जेव्हा पन्नास होतीत ना, त्यावेळेला मला म्हणजे असं कुठली गाभण आहे, तिला खुराक वगैरे असं काही लक्ष देत नव्हतं, येतच नव्हतं लक्ष देता, कारण की अगदी डोक्याच्या पलीकडे ते गणित होत होतं. त्यामुळे कोणाचा पाय अडकतोय, कोणात कोणाची तब्येत नाही, कोणाची हाईट नाही, ह्याव तेव सर्व भरपूर लचण झालं. त्यावेळेला जर मी तसंच करत गेले असते ना ढकलत, तर मात्र प्राणी तर सोडा, शेड पण मला विकायला लागला असतं. मग ह्यासाठीच मग ते कमी कमी प्राणी करत नेले, नियोजन व्यवस्थित पद्धतीने करत नेले. म्हणूनच तुम्हाला सांगते की हे स्वतः अनुभवलंय, यासाठीच की तुम्हाला सांगते की जास्त प्राणी ठेवू नका, वीस ते पंचवीस ठेवा, पण पंचवीस अशी क्वालिटी ठेवा ना की येणारा माणूस आल्या आल्या बघताच क्षणी म्हणला पाहिजे मला पाहिजेच ते प्राणी. आता कसं आहे माहितीये का, हे बघा माझ्या कसं चाललेली आहे मस्ती वगैरे, ही अशी मस्ती आपली चालू असते. हे सर्व आपण नियोजन जसं पद्धतीने करू ना, एक नंबर आपले प्राणी सुरुवातीलाच पासून असे अतरंगी होतात आणि नंतर मोठे झाल्याच्या नंतर सुद्धा खूप छान असतात. तसंच आहे, प्रत्येकाने नियोजन करा, व्यवस्थित नियोजन करा. त्याच्यासोबत समजा शंभर सांभाळण्यापेक्षा हे पंचवीस ठेवा, त्याच्यासोबत गावरान कोंबड्या ठेवा, एक दोन म्हशी ठेवा किंवा गाई ठेवा, पण मात्र असं नियोजन करा. एकदम शंभर कराल तर डोक्याच्या पलीकडचं गणित होतं आणि मग त्यावेळेला पडत्या काळामध्ये आपल्या कोणीही आपल्याला उभा राहत नाही, किंवा जर आपली ती पडती वेळ बघूनच मागे पाय घेतात, मग विचार करा सोबत कोण उभं राहील का. ह्यासाठीच कमी सांभाळा. आणि त्याच्यासोबतच तुम्हाला सांगते, आता हे माझ्या मागे बघा डान्स चालू आहे, उड्या वगैरे मारतात, तसं आमचा भीमा पण उड्या मारतो. ह्यासाठी तुम्ही तुमचा जो शेड आहे ना तो मजबूत ठेवा. लाकडाचा वगैरे करताय ठीकच आहे, पण शेड असा मजबूत पाहिजे. आता ह्याच्यावर किती पण उड्या मारल्या ना तरी चालतात. आणि एक नाही दोन नाही तर ही जी बघा हे असं जे आहे ना, ही सर्वच उड्या मारतात. आणि मेल तर अतिशय जोरात उडी मारत असतो, जसा आमचा भीमा आहे. आणि आता काही ना वाटेल की एक दोन प्राणी उडी मारतील, तर तसं नाही, एकाच्या जोडीला एक ही अशी कोकरं सुरुवातच करतात. आणि त्याच्यातच जर आपल्या ह्या मोठ्या मेंढ्यांना पण मूड आला ना, तर ती सुद्धा उड्या मारतात.